पत्रकार मित्र चांगली बातम्या लोकांपर्यंत पोहोचवत आहेत, खेळाडू चांगले खेळ करून देशाचं नाव लौकिक वाढवत आहेत, टॅक्स पेयर टॅक्स भरून देशाचं मध्ये प्रगतीमध्ये हातभार लावत आहेत. म्हणजे हे आपापल्या पद्धतीचे जो आपल्या ला मिळालेला जो व्यवसाय आहे त्याच्यामध्ये आपण चांगल्या पद्धतीने काम केलं तर ती समाजाची सेवाच होते. एक दाम्पत्य अगदी जीव तोडून काम करत आहे. कोण आहे ते? ते आहेत डॉक्टर अभय बंग आणि डॉक्टर राणी बंग. ह्या दोघांनाही त्यांच्या ह्या कामाची पावती म्हणून अनेक इंटरनॅशनल अवॉर्ड्स मिळालेले आहेत. भारत सरकारने त्यांचा रिसेंटली पद्मश्री हा अवॉर्ड देऊन त्यांचा गौरव केलेला आहे. तर ह्यांच्या टीममध्ये जॉईन होण्याची मला ती अनायासे संधी आली होती. मग मी क्षणाचाही विचार न करता मी त्यांना हो म्हणून सांगितलं. नवीन वर्षाचं स्वागत दरवर्षी वेगवेगळ्या पद्धतीने करतं. कोणी पार्टीजमध्ये जातं, कोणी पबमध्ये जातं, कोणी ट्रेकिंगला जातं, कोणी पिक्चर पाहतो, कोणी घरामध्ये पार्टीज करतं. आम्ही मात्र असं ठरवलं की आपल्या आयुष्यातील दरवर्षीचा एक आठवडा, शक्यतो जानेवारीचा पहिला आठवडा, नवीन वर्षाचं स्वागत आपण त्या लोकांमध्ये जाऊन आपलं आरोग्यविषयक ज्ञान, आपले कौशल्य, आपला वेळ, आपले पैसे आणि आपले स्किल्स वापरून त्या लोकांसाठी काही करता येतं आहे का हा प्रयत्न करूयात. साधारणतः 11 वर्ष झालं आम्ही तो आमचा न्यू इयर सेलिब्रेशन तिकडं गडचिरोलीमध्ये आदिवासी भागामध्ये, नक्सलाइट्स डॉमिनंट भागामध्ये सर्जरीज करून आम्ही करतो. सीझर सुरू झालेलं असताना मला हे विषय समजले आणि सीझर संपतं 40 एक मिनिटात, तो पण माझं तिकीट पण फायनल मी केलं होतं. म्हणजे इतके ह्या क्विक सगळ्या घडामोडी होत्या. कोणी हैदराबादवरून आलं होतं, कोणी कलकत्त्यावरून आलं होतं, कोणी बिहारमधून आलं होतं, काही मुंबईतून आलं होतं. मग तिथं आमची विमानतळावरतीच टीम झाली. आम्ही विमानतळावरतीच कामांची विभागणी केली होती आणि मग तशा पद्धतीने आम्ही आमचे काही मेडिकल सर्टिफिकेशन्स त्यांना सादर केले, त्यांचे लायसनिंग घेतलं, त्यांचे परमिशन घेतलं की आम्ही प्रॅक्टिस करू शकतो, नाहीतर ते आपल्याला इश्यूज होतात. हां, मग तिथनं पुढं आमची टीम सुरू झाली आणि आम्ही भरपूर काम केलं.
नमस्कार, मी Dhiraj Ghorpade, आपल्या सर्वांचं स्वागत आहे विचार मंथनवर. जेव्हा आपण डॉक्टर असं इमॅजिन करतो, आपल्यासमोर एक व्यक्ती येतो जो की स्वच्छ इनशर्ट केलेले कपडे घातलेले असतात, अंगावर पांढरा कोट घातलेला असतो, गळ्यामध्ये स्टेथोस्कोप असतो आणि त्या चेहऱ्यावर कांती आलेली असते, कारण तो AC मध्ये काम करत असतो. पण जर मी तुम्हाला सांगितलं तर असा एक डॉक्टर आहे जो दुर्गम भागामध्ये जाऊन काम करतो. पूर आला तिथं डॉक्टर जातो, जर भूकंप आला तिथं जाऊन तो डॉक्टर काम करतो. नेपाळमध्ये जेव्हा पूर आला तिथं रेस्क्यू टीममध्ये काम करणारे, दुर्गम भागांमध्ये जसं की नक्षलवादी एरिया आहेत त्या ठिकाणी आरोग्याचे शिबिर घेणारे, नंतर मुंबईमध्ये सांगलीमध्ये जेव्हा पूर आला तिथं तन मन धन ओतून काम करणारे, जेव्हा कोरोना आला तेव्हा बारामतीमध्ये सर्वात पुढे जाऊन काम करणारे, असे बारामतीचे Anaesthesiologist Dr. Sujeet Adsul आज आपल्यासोबत आहेत. तुमचं खूप खूप स्वागत आहे सर विचार मंथनवर.
Thank you, thank you Dhiraj.
तर तुम्ही एवढी सगळी कामगिरी केली, डॉक्टरी एक पहिली गोष्ट पेशा थोडासा किचकट असा आहे, एमर्जन्सीवाला आहे, ते सर्व काम करत करत तुम्ही समाजसेवेचं काम करता, तर तुम्ही ह्या डॉक्टरी करत करत समाजसेवेमध्ये कसं काय आला?
आता ह्या प्रश्नाला अनेक कांगोरे आहेत धीरज. डॉक्टर हा माझा व्यवसाय आहे आणि समाजसेवा म्हटलं तर तू पण करतोस ना, तू चांगले विचार लोकांपर्यंत पोहोचवतोस, पत्रकार मित्र चांगली बातम्या लोकांपर्यंत पोहोचवत आहेत, खेळाडू चांगले खेळ करून देशाचं नाव लौकिक वाढवत आहेत, टॅक्स पेअर टॅक्स भरून देशाचं मध्ये प्रगतीमध्ये हातभार लावत आहेत.
ओके. बरोबर.
म्हणजे हे आपापल्या पद्धतीचे जो आपल्या ला मिळालेला जो व्यवसाय आहे त्याच्यामध्ये आपण चांगल्या पद्धतीने काम केलं तर ती समाजाची सेवाच होते. असंच त्याच्यासाठी माझ्या त्यासाठी काही वेगळं माझं काही ह्यासाठी काही मत नाही किंवा समाजसेवेचा कुठला सर्टिफिकेट कोर्स किंवा डिग्री कोर्स असंही काही नाही. ते आपल्या एक अंगातनं येणारी उर्मी असते आणि थोडंसं जर इमोशनल माइंड तुमचं असेल किंवा थोडं सेन्सिटाईज तुम्ही असाल पब्लिकमधल्या इश्यूजमध्ये तर तुम्हाला त्याच्याबद्दल अफेक्शन तयार होतो, त्यातले प्रॉब्लेम समजतात आणि आपण त्या प्रॉब्लेमला फक्त सोल्युशन्स देत गेलं तर लोकांचे अनेक प्रश्न सुटतात. म्हणजे काहींचे प्रश्न आवर्जून सोडवले तर बाकीच्या अनेक जणांचे प्रश्न त्यातनं सुटलेले असतात. असे माझ्या ह्या एक 10, 15, 20 वर्षाचा अनुभव आहे.
नक्कीच सर. गडचिरोलीसारख्या तुम्ही ठिकाणी जाऊन तुम्ही सर्जिकल कॅम्प्स आयोजित करता, तर अशा दुर्गम भागात जाऊन कॅम्प्स आयोजित करण्यामागे तुम्हाला नक्की काय अडथळे येतात?
त्याचं एक त्याची थोडीशी पार्श्वभूमी मी तुम्हाला सांगतो की 2014 साली नेपाळमध्ये एक महाभयंकर भूकंप आला, महाप्रलयंकाली भूकंप होतो, म्हणजे अख्खं नेपाळ त्याच्यामध्ये उद्ध्वस्त झालं. तर तो माझा ह्या रिसेंट कालावधीमधला पहिला डिझास्टर मॅनेजमेंट, म्हणजे मी त्याच्यामध्ये अगदी इंट्युजनली की स्वतःहून उडी मारून त्याच्यामध्ये गेलो होतो. नंतरच्या वर्षी काय झालं की माझे एक मित्र आहेत डॉक्टर प्रशांत रसाळ म्हणून, he is IAS officer, तर तो माझे बालमित्र आहेत. त्याचा मला फोन आला की आपल्याला गडचिरोलीमध्ये सर्जिकल कॅम्पसाठी सुजी तुझी मदत हवी आहे, तू येऊ शकतोस का? तर गडचिरोलीबद्दल खूप अफेक्शन होतं पहिल्यापासून. तिथलं ते म्हणजे घनदाट जंगलं असतील, तेलंगणा, आंध्र प्रदेश, कर्नाटक, छत्तीसगड आणि महाराष्ट्र ह्या अख्ख्या बॉर्डरवरती बसलेलं ते अख्खं घनदाट जंगल आहे.
बरोबर.
आपल्या सुखसुविधांपासून खूप दूर, ते त्यांना अप्रोच अजून सुखसुविधांचं नाही आहे, जंगल आहे. नंतर आरोग्याचे प्रश्न खूप आहेत, पब्लिक हेल्थ इश्यू पण आहेत, वैयक्तिक आरोग्याचे इश्यूज असतात, पब्लिक हेल्थ इश्यूज पण आहेत. आणि तिथं एक दाम्पत्य अगदी जीव तोडून काम करत आहे. कोण आहे ते? ते आहेत डॉक्टर अभय बंग आणि डॉक्टर राणी बंग. ह्या दोघांनाही त्यांच्या ह्या कामाची पावती म्हणून अनेक इंटरनॅशनल अवॉर्ड्स मिळालेले आहेत. भारत सरकारने त्यांचं रिसेंटली पद्मश्री हा अवॉर्ड देऊन त्यांचा गौरव केलेला आहे. तर ह्यांच्या टीममध्ये जॉईन होण्याची मला ती अनायासे संधी आली होती. मग मी क्षणाचाही विचार न करता मी त्यांना हो म्हणून सांगितलं. आणि मग एक समविचारी मुलं आपली फ्रेंड सर्कल असतंच ना, म्हणजे माझे काही भूलतज्ञ मित्र असतील किंवा सर्जन्स मित्र असतील, काही गायनेकॉलॉजिस्ट मित्र असतील, ह्यांच्या पुढे आम्ही तो प्रस्ताव ठेवला. त्यातनं आमची टीम जुळत गेली.
ओके.
मग आम्ही तर तुम्ही आता तरुण पिढी आहात, नवीन वर्षाचं स्वागत दरवर्षी वेगवेगळ्या पद्धतीने करता. कोणी पार्टीजमध्ये जातं, कोणी पबमध्ये जातं, कोणी ट्रेकिंगला जातं, कोणी पिक्चर पाहतो, कोणी घरामध्ये पार्टीज करतं. आम्ही मात्र असं ठरवलं की आपल्या आयुष्यातील दरवर्षीचा एक आठवडा, शक्यतो जानेवारीचा पहिला आठवडा, नवीन वर्षाचं स्वागत आपण त्या लोकांमध्ये जाऊन आपलं आरोग्यविषयक ज्ञान, आपले कौशल्य, आपला वेळ, आपले पैसे आणि आपले स्किल्स वापरून त्या लोकांसाठी काही करता येतं आहे का हा प्रयत्न करूयात.
ओके.
मग असे हे जानेवारीतले सर्जिकल कॅम्प सुरू झाले. अर्थात ह्याच्यामध्ये डॉक्टर मिलिंद शहा असतील, डॉक्टर श्रोत्री असतील, डॉक्टर पेंढारकर असतील, हे सिनियर लोकांचं तर खूप मार्गदर्शन होतंच किंवा त्यांनी तो ट्रेंड सेट केला होता. पण कधी कधी काय नवीन पिढीने पण तो थोडंसं खांदा देऊन ते मजबूत करणं आवश्यक असतं. ती जबाबदारी अनायसे आमच्या खांद्यावरती आली आणि मग आपलं कसं सळसळतं रक्त असतं, सगळ्यांना एकत्र घेऊन मग ते हे झालं. तर साधारणतः 11 वर्ष झालं आम्ही तो आमचा न्यू इयर सेलिब्रेशन तिकडं गडचिरोलीमध्ये आदिवासी भागामध्ये, नक्सलाइट्स डॉमिनंट भागामध्ये सर्जरीज करून आम्ही करतो.
नक्कीच सर. नक्कीच सर. अशा प्रतिकूल परिस्थितीत जाऊन काम करून त्या तुम्ही काम करता, लोकांना आरोग्याच्या सुविधा प्रोव्हाइड करता, त्याबद्दल खरंच तुम्हाला हॅट्स ऑफ. या जोडून तुम्ही आता कोरोनासारखी महामारी आली, ज्यामुळे भरपूर लोकांचं आयुष्य उद्ध्वस्त झालं, पण तशाही काळामध्ये तुम्ही फार पुढे होऊन काम केलं, तर तो नक्की अनुभव कसा होता?
करोना तसा हा एक नोवल व्हायरस, म्हणजे नवीनच व्हायरस आपल्या ह्याच्यामध्ये आला होता. आणि ज्यावेळेला ह्या चीनमधल्या बातम्या आपण ऐकत होतो त्यावेळेला कुठंतरी वाटत होतं की काहीतरी भयंकर येऊ घातलेलं आहे. थोडा अभ्यास, थोडं रिसर्च किंवा जागतिक घडामोडींचे अपडेट्स करून मग असं लक्षात आलं की हे खूप मास स्केलवरती ह्याच्यावरती काम करायला लागणार आहे. मग माझे मित्र होते DYSP doctor Shirgaonkar साहेब आणि अख्खा आपला सायकल क्लब होता, श्रीनिवास वायकर जे असतील, अमर असेल, सुजित पराडकर असेल, ह्या निलेश घोडके असतील, माळवे साहेब असतील किंवा असे असंख्य सगळेच सायकल क्लबचं अख्खे अगदी स्वयंसेवक होते सगळे.
ओके.
मग आमची 2-3 वेळा मिटिंग झाल्या की आपल्याला काहीतरी ह्याला स्ट्रॅटेजिकली काहीतरी प्लॅन केलं पाहिजे. मग तोपर्यंत बऱ्यापैकी म्हणजे आमचा हा विचार थोडंसं 2 पावलं पुढं पुढं पुढंच चालला होता की याच्यामध्ये कसं करायला लागणार होतं की लोकांमध्ये पब्लिक अवेअरनेस कॅम्पेन्स घ्यायला लागणार होते. म्हणजे शाळा असतील, कॉलेजेस असतील, सरकारी ऑफिसेस असतील, पोलीस असतील, सगळ्या यंत्रणांमध्ये पब्लिक अवेअरनेस कॅम्पेन्स घ्यायला लागणार होते. हा एक त्याचा दिशा होती. दुसरी दिशा अशी होती की सगळ्या डॉक्टरांना एकत्र करून आपल्या वैद्यकीय फॅसिलिटीजमध्ये काय इम्प्रोव्हायझेशन करता येईल, काय सध्या डेफिसिट आहे, सध्या कशाची गरज आहे त्या कालावधीमध्ये. अर्थात 2020 सालची गोष्ट होती, 4-5 वर्ष त्याला होऊन गेली. नंतर खूप स्ट्रेंथनिंग झाले प्रत्येक प्रायव्हेटमध्ये आणि सरकारीमध्ये पण आरोग्यसेवांचं खूप स्ट्रेंथनिंग झाले. पण ह्या गोष्टी होत्या की मग ते प्रत्येक ठिकाणचे डेफिसिट्स आपल्याला शोधत जायला लागले. मग थोडंसं सोशल पण नोन फिगर असतो किंवा इन्फ्लुएन्शियल फिगर असतो, त्याच्यामुळं लोकही आपल्या संपर्कात येतात. आपण लोकांचा समूह टिकवून ठेवण्याची थोडंसं आपल्याकडं हातोटी असल्यामुळं सगळे लोकं एकत्र आली, डॉक्टर लोकं एकत्र आली. मग ते प्रॉब्लेम आम्ही सॉल्व्ह करत गेलो की आणि आपल्या अर्थात आपलं राजकीय नेतृत्व इतकं प्रगल्भ आहे आणि एवढं दिशादर्शी आहे, एवढं विजनरी आहे की अख्ख्या पवार फॅमिलीचं एक एक माणूस म्हणजे एक एक विद्यापीठ आहे. त्या सर्वांनी इतकं छान मार्गदर्शन केलं आणि इतके चांगले प्रोटोकॉल्स बसत गेले. आणि बारामती लेवलला ही आपली बारामती कोरोना हेल्पलाईन जी होती ही देशामध्ये पहिली हेल्पलाईन होती की जी आपण बारामतीत आपल्या आपल्या लोकांनी, आपल्यासारख्या लोकांनी सुरू केली. त्यातनं अनेक लोकांचे मग फायदे होत गेले. काही डॉक्टरांचे आम्ही रेस्क्यू केले, लोकांना मग ICU beds असतील, रेमडेसिवीर इंजेक्शन्स त्या काळात लागायचे, नंतर ऑक्सिजनचा पुरवठा असेल, काही हॉस्पिटलचे इश्यूज असतील, हॉस्पिटलला ऑक्सिजनचा पुरवठा असेल, हॉस्पिटलचं बेड संख्या वाढवणे असेल, व्हेंटिलेटरचं सप्लाय असेल, व्हेंटिलेटर्स कुठे मिळतात, HNFO कुठे मिळतात, मग ते कसे मिळवायचे, ते कसे लोकांपर्यंत पोचतं करायचं. आणि थोडं सोशल कॉन्टॅक्ट्समुळे काही इंटरनॅशनल संघटनांची पण मला त्याच्यामध्ये मदत झाली. म्हणजे अगदी UK असेल, US असेल, तिथं काही काम करणारे आमचे मित्र आहेत किंवा मग अशांचं एक टीम जुळली. मग आम्ही ते प्रॉब्लेम्स हे करत गेलो आणि सोल्युशन्स देत गेले की आपोआप मोठं काम तयार होतं. ह्याच्यामध्ये आवर्जून बारामती सायकल क्लब असेल किंवा बारामतीचे सर्व नागरिक असेल, ज्यांनी सगळ्यांनी आमच्यावर विश्वास ठेवला, त्या सगळ्यांचं मी आज ह्या निमित्ताने आभार मानतो. आणि आपलं पॉलिटिकल नेतृत्व जे आहे, अख्खी पवार फॅमिली जी असेल, त्या सगळ्यांचं तर मार्गदर्शन आपल्याला सतत होत राहतं.
बरोबर. इच्छाशक्ती असेल तर आपण काहीही करू शकतो.
मार्ग 100% सापडतं असं माझं प्रामाणिक मत आहे.
नक्कीच. मी जेव्हा रिसर्च करत होतो तेव्हा मला एक फार महत्त्वाचा मुद्दा सापडला की तुम्ही जेव्हा नेपाळमध्ये 2014 दरम्यान फार मोठ्या प्रमाणात भूकंप आले होते, तिथं तुम्ही काम केलं. तुम्ही बारामतीत प्रॅक्टिस करता, इथून प्रॅक्टिस करत करत नेपाळपर्यंत कसं गेला आणि तिथला रेस्क्यूचा अनुभव कसा होता?
एक्झॅक्टली. मी त्या म्हणजे मी चुकत नसेल तर माझ्या मते 28 एप्रिल 2014ला नेपाळमध्ये भूकंप झाला. 28 एप्रिल 2014ला भूकंप झाला. अतिशय मोठा महाप्रलयंकारी भूकंप. अख्खं नेपाळ त्यांनी डिव्हास्टेशन म्हणजे उद्ध्वस्त झालं होतं. घरं, धरणं, रस्ते, हॉस्पिटल, सगळं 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 नेटवर्क उद्ध्वस्त झालं होतं. आणि ते नेपाळचे क्लिप्स 29-30 तारखेला यायला लागल्या होत्या सोशल मीडियाच्या ह्याच्यामुळं, की सगळं आपल्यापर्यंत त्याच्या क्लिप्स समजत होत्या. मग ते कुठंतरी आपल्या नजरेआड ते सबकॉन्शियस माइंडला चालू असतं की काय करता येईल, काय करता येईल, काय करता येईल. आणि त्याच वेळेला एक कुठेतरी माझ्या असं वाचण्यात आलं की आपल्या देशाच्या वतीनं एक पायलट टीम तिकडे पाठवणार आहेत, म्हणजे इंटरनॅशनल डिझास्टर मॅनेजमेंट टीमचं पायलट प्रोजेक्ट म्हणून काही लोकांना पाठवणार आहेत. मी त्यांना अप्रोच केलं की मी जाऊ इच्छितो. मग त्यांचं मला कम्युनिकेशन झालं, पुढचा सगळा इतिहास होत गेला. Indian Medical Association Delhi headquarters, त्यांनीही मला मग विचारलं की सर तुम्ही जाऊ इच्छिता तर तुमचं योगदान त्याच्यामध्ये चांगलं राहील, कारण भूलतज्ञांची खूप आवश्यकता होती. मग मी ठरवलं की मी जायचं. म्हणजे इनफॅक्ट माझ्या फॅमिलीने मला यासाठी खूप सपोर्ट केला, कारण सीझर सुरू झालेलं असताना मला हे विषय समजले आणि सीझर संपतं 40 एक मिनिटात, तो पण माझं तिकीट पण फायनल मी केलं होतं. म्हणजे इतके ह्या क्विक सगळ्या घडामोडी होत गेल्या. आंतरिक उर्मी खूप होती मदत करायची. आणि नेपाळमधला एक्सपिरियन्स तर अतिशय भयानक होता. म्हणजे ते माझे काही विषय होते माझे, ते वेबसाईटवरती माझा प्रोजेक्ट रिपोर्ट पण त्यावेळी सादर केला होता की अख्खं नेपाळ त्यावेळेला थरारून गेलं होतं आणि नेपाळच्या भूमीवर पोहोचणारा मी भारत देशातनं पहिला भूलतज्ञ होतो, नेपाळच्या एअरपोर्टवरती पोहोचणारा. मग त्यावेळेला मला कळलं की बाकीच्या कोणी हैदराबादवरून आलं होतं, कोणी कलकत्त्यावरून आलं होतं, कोणी बिहारमधून आलं होतं, काही मुंबईतून आले होते. मग तिथं आमची विमानतळावरतीच टीम झाली आणि विमानतळावरतीच आम्ही कामांची विभागणी केली होती. आणि मग तशा पद्धतीने आम्ही आमचे काही मेडिकल सर्टिफिकेशन्स त्यांना सादर केले, त्यांचे लायसनिंग घेतलं, त्यांचे परमिशन घेतलं की आम्ही प्रॅक्टिस करू शकतो, नाहीतर ते आपल्याला इश्यूज होतात.
क्रिटिकल होता.
हां, मग तिथनं पुढं आमची टीम सुरू झाली आणि आम्ही भरपूर काम केलं.
हा तर तुमचं झालं, तुम्ही गडचिरोलीमध्ये काम करता, तुम्ही नेपाळमध्ये जाऊनही काम केलं, भरपूर ठिकाणी जेव्हा आपदादायी स्थिती येते तिथे तुम्ही काम करता. पण CPR, तुम्ही CPRचे वर्कशॉप घेता, नक्की ही संकल्पना कशी सुरू झाली?
कार्डिओपल्मनरी रिससिटेशन किंवा आपण त्याला CPR किंवा जीवन संजीवनी ही प्रक्रिया त्याला म्हणतो, की ही भारतीय भूलतज्ञ संघटना जी नॅशनल हेडक्वार्टर्स आहे आमची किंवा महाराष्ट्र राज्य भूलतज्ञ संघटना, ह्यांनी एक मोठं मिशन चालू केलेलं आहे की याचं नावामध्येच सगळं आहे की जीवन संजीवनी प्रात्यक्षिक.
बरोबर आहे.
म्हणजे ज्या जसं लक्ष्मण बेशुद्ध पडला बाण लागून आणि हनुमानाला कळत नव्हतं, म्हणजे त्यांनी काय करायचं होतं, त्यांनी अख्खं तो पर्वत थोड्याशा त्याला वनस्पती हव्या तर अख्खं पर्वत उचलून आणला होता आणि त्याचा जीव वाचवला होता.
पर्वत उचलला. बरोबर आहे.
जीवन संजीवनीची जी प्रक्रिया ती होती, तर तीच हे प्रोटोकॉल्स आहेत की आमच्या भूलतज्ञ संघटनेचा राज्य पातळी असेल किंवा लोकल ब्रांचेस असतील किंवा देशव्यापी पातळीवरती असेल, असा विषय आहे की ते लोकांना सेन्सिटाईज करायचं, लोकांना ट्रेन करायचं की ह्याच्यामध्ये अगदी ठराविक मॅन्युअर्स आहेत, अगदी सिस्टमॅटिक हे प्रोटोकॉल्स आहेत की छातीवर हृदय बंद पडतं, मग हृदय चालू करण्याचे प्रात्यक्षिक आहेत. म्हणजे आपण उभं कसं राहायचं, पेशंटचं कसं असेसमेंट करायचं, छातीवरती दाब द्यायचा म्हणजे किती दाब द्यायचा, कुठल्या पद्धतीने दाब द्यायचा, आपली पोझिशन कशी असायला पाहिजे, पेशंटची पोझिशन कशी असायला पाहिजे, मग कशा पद्धतीने किती वेळ दाबल्यानंतर हृदयाचं हालचाल सुरू होईल, मग त्यातनं ब्लड प्रेशर वाढेल, मग मेंदूला रक्तपुरवठा होईल, मग किडनीला रक्तपुरवठा होईल. अशा प्रकारे जर आपण सगळ्यांना करत गेलो, शिकवत गेलो तर ह्याने खूप लोकांचे जीव वाचलेत. म्हणजे हे तरुण वर्ग असेल हा अतिशय हिरिरीने हा प्रत्येक गोष्ट शिकतोय. म्हणजे काही समजा स्विमिंग टँक्स असतील इथं आपण केलं पाहिजे, काही बिल्डिंग्ज असतील, सोसायटी असतील, ह्यांना आपण ज्ञान दिलं पाहिजे. SC stand असेल, जे आम पब्लिक जिथं गॅदर होतं, म्हणजे यात्रा असतील, जत्रा असतील, ह्या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी आपण जो CPRचे वर्कशॉप्स, ते मॅनिक्विन्स असतात, त्याच्यात त्यांनी कृत्रिम बॉडीज असतात, त्याच्यावरती जर ट्रेनिंग दिलं तर त्या गोष्टी होत राहतात. ह्या निमित्तानं तुला एक मी माझा एक रिसेंटली ह्या वर्षीचा अनुभव सांगतो. मी 6 जानेवारीच्या आसपास, 6 जानेवारी 2025च्या आसपास मी ह्याला होतो गडचिरोलीला. माझं सर्जिकल कॅम्प संपून संध्याकाळी माझे काही ज्युनियर होते, त्यांना म्हटलं चला आपण आता CPRचं वर्कशॉप घेऊयात. संध्याकाळी झाली होती आणि संध्याकाळच्या त्या वेळेमध्ये आम्ही CPRचं वर्कशॉपसाठी सगळं सुरू केलं. तर नक्सलाईट डॉमिनंट एरिया तो आहे, त्या भागातल्या युवकांनी आत्तापर्यंत शस्त्र हाताळलेली आहेत, कळालं का?
बरोबर आहे.
आणि आत्तापर्यंत त्यांच्या हातातून अशी विधायक कामं झाली असतील, पण मला न बोलता काय बोलायचं तुला किंवा आपल्याला सगळ्यांना समजत आहे. तर ज्यावेळेला आम्ही ते वर्कशॉप केलं आणि प्रत्येकाला ट्रेन केलं, त्यावेळेला एक तुझ्यासारखाच युवक माझ्याजवळ येऊन म्हणला, सर आत्तापर्यंत ह्या हाताने अनेकांना संपवण्याचं काम केलं आहे, त्या हातांना तुम्ही आज जीवन वाचवण्याचं काम शिकवलं.
वा वा.
तर हे जे वाक्य होतं ते अख्खी आमची टीम जी होती त्या अख्खी म्हणजे अगदी रोमांचक पद्धतीने तिथं झाली की असं खूप मोठा भावनिक प्रसंग होता. म्हणजे मला काय म्हणायचं की ज्याला जे जमतं त्याने ते सोसायटीसाठी केलं पाहिजे. ह्यासाठी काही वेगळं काही करायचं नसतं. आपलाच नॉलेज असेल, स्किल असेल, अनुभव असेल, वेळ असेल, पैसा असेल, हे खर्च करून थोडं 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 करत गेलं ना तर जगामध्ये एक सकारात्मकता येते आणि एक चांगले व्हायब्रेशन्स तयार होतात. असं ह्या पद्धतीने त्या गोष्टी होत गेल्यात. मग आता कॉलेजमधनं आमंत्रण आलं, काही हॉस्पिटल्समधनं आमंत्रण आले, काही कोणी बोलवलं तर आम्ही अवश्य जातो. आमच्या बारामतीतली भूलतज्ञ संघटना पण यासाठी खूप तगडी आहे, खूप चांगलं काम करतात. आम्ही कोणीही जाऊन ते CPRचे वर्कशॉप्स घेतो.
बरोबर आहे.
म्हणजे जसं मी इंडिव्हिज्युअल लेवलला घेतो तशीच आमच्या संघटनेच्या वतीने त्याचे खूप वर्कशॉप्स घेतले जातात. म्हणजे लोकल ब्रांच असेल, स्टेट ब्रांचेस असतील किंवा नॅशनल लेवलला असेल. हे अतिशय छान पद्धतीने चालू आहे.
नक्कीच. जसं की तुम्ही आता सांगितलं की किंवा मी आत्ता जेव्हा तुमचा रिसर्च करतो मला कळलं की तुम्ही कोरोनाच्या काळात फार पुढं होऊन काम केलेलं आहे. तर त्या दरम्यान असा एखादा किस्सा घडलेला आहे की ज्याने तुम्हाला फार डीपली इम्पॅक्ट केलं?
आता फर्स्ट वेमध्ये आपल्या सगळ्यांनाच नॉलेज तसं अपडेट होण्याची गरज होती किंवा नॅशनल गाईडलाईन्स त्याच्यामध्ये येत होत्या किंवा सगळेच लर्निंग फेजमध्ये होते. म्हणजे सगळेच फिजिशियन्स असतील, इंटेन्सिव्हिस्ट असतील किंवा ICMRचे लोक असतील, सगळे तज्ज्ञ लोक असतील, हे सगळे लर्निंग फेजेसमध्ये होते. आणि ट्रीटमेंट देणं, व्हेंटिलेशन करणं पेशंटचं, किंवा म्हणजे ज्या पद्धतीनं मला म्हणजे लोकांसाठी कामं करता आली ना, म्हणजे लोकांना तुझा प्रश्नाचा मला रोख कळाला की लोकांना बेड मिळवून दिलं, इंजेक्शन मिळवून, हे तर माझं ते होतच होतं, हे ऑटोमॅटिक मोडवरच गेलं होतं.
कारण प्रत्येक जण जेव्हा तुमच्याबद्दल सांगतो ना, ते सांगतो की ह्या माणसाने फार मोठं काम केलं.
नाही, बरोबर बरोबर. पण तू मला हे तर होतच गेलं, म्हणजे आपली सगळं म्हणजे म्हणून ऑटोमॅटिक मोडवरती सगळं, म्हणजे लोकांना बेड्स देत गेलो आपण, ICU beds देत गेलो, रेमडेसिवीर मिळत गेलं, प्लाझ्मा मिळत गेलं, त्या त्या वेळच्या प्रोटोकॉलसाठी आपण सगळे प्रयत्न केले, सगळ्यांनी प्रयत्न केले, मी तर केले, सगळ्यांनीच केले आपण. पण तू म्हणलास की काही भावस्पर्शी प्रसंग असे की मी त्या काळामध्ये मृत्यूचं तांडव पाहिलेलं आहे. म्हणजे एखाद्या पेशंटचा नातू ह्या हॉस्पिटलला ॲडमिट केलेला असायचा, आजोबा दुसऱ्या हॉस्पिटलला असायचा, आई तिसऱ्या हॉस्पिटलला असायची, वडील केअर सेंटरमध्ये असायचं, कुणाची डेथ व्हायची, ह्याचं त्याला सांगून द्यायचं नाही, त्याचं त्याला सांगून द्यायचं नाही, कारण सगळ्याचे इमोशनली ब्रेकडाऊन होतील. अनेक डॉक्टरांच्या फॅमिलीमध्ये डेथ झाल्या, अनेक सोशल फिगर्स होते, आपण म्हणतो ना त्यांना सोशल आयकॉनिक फिगर्स, त्यांच्याही डेथ झाल्या. किंवा डेथ म्हणण्यापेक्षा ह्या त्याचा एक पार्ट होता, म्हणजे हे वास्तव होतं. पण त्यातनं मग सकारात्मकता कशी होत गेली, काहींनी मग आम्हाला आमच्या आव्हानावरनं लोकांना डबे पुरवले, काहींनी स्वतः व्हॉलेंटिअरिंग करून ICUमधलं स्वच्छता केली, काहींनी पेशंटची केअर घेतली. म्हणजे ही पण एक सकारात्मक चळवळ उभी राहिली. आणि बारामतीमधनं अनेक टीम्स तयार झाल्या, छोटे छोटे सेंटर्स तयार झाले. म्हणजे सोशली फिगर जे आहेत आपले, राजकीय नेतृत्व असेल किंवा समाजकारणामध्ये असणारा युवक असेल, त्या सगळ्यांनी किंवा आपापल्या मंडळांनी मग हळूहळू सगळे आयसोलेशन सेंटर्स सुरू केले. म्हणजे ह्या गोष्टींना प्रत्येक गोष्ट भावत गेली. म्हणजे एक छोटं आयसोलेशन सेंटर सुरू करणं, तुझ्यासारख्या मित्रांनी येऊन तयार होणं ही खूप आनंददायी गोष्ट आहे ना. म्हणजे हा युवक विचार करतोय, हा चांगल्या पद्धतीने विचार करतोय, त्याच्यावरती समाजाचा विश्वास बसतोय आणि तो मेडिकल फील्डमधल्या लोकांना विचारून गाईडलाईन्स कशा फॉलो करायचे विचारतोय. म्हणजे किती चांगली शृंखला तयार होत गेली ही.
बरोबर आहे.
म्हणजे हा पण विचार, ही पण तेवढीच, जशी मी मृत्यूचं तांडव पाहिलं तशी ही पण सकारात्मक बाबी खूप होत गेल्या.
बरोबर.
म्हणजे अगदी पेशंटचा इंडिव्हिज्युअल फायदा तर झालाच, पण सोसायटीमध्ये एक चांगल्या पद्धतीचे व्हायब्रेशन्स तयार झाले. आणि हा एक त्या काळामध्ये डिप्रेशन्स खूप होते, वैयक्तिक लेवलला डिप्रेशन होतं, सामाजिक थोडीशी मानसिकता खालावली होती, एक दहशतीचं वातावरण, अनामिक भीती होती, मृत्यूचं चाहूल होतं, मृत्यूचं तांडव चालू होतं. त्या प्रत्येकाला ह्याच्यातून बाहेर पडण्यासाठी खूप मदत झाली.
बरोबर आहे सर.
आणि माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या संपर्कातनं सुद्धा मी बऱ्याच वेळा ऑफिसमधनं होतो, मुसळे साहेबांनी मदत केली, रायते साहेबांनी मदत केली. अनेक पेशंट्सला मी म्हणजे अगदी सातारा, सांगली, गोव्याच्या मुख्यमंत्र्यांशी पण बोललो, अगदी इंग्लंडमधले काही पेशंटची आपण सोय केली, म्हणजे भारतातले तिकडे गेले होते पेशंट, त्यांचीही आपण बऱ्याच वेळेला त्यांना काहीतरी सोल्युशन देण्याचा प्रयत्न केला. आणि एक किस्सा मला अगदी पहिलीच वेव होती, माझे सोलापूर शहरातले एक डॉक्टर होते, तर त्यांची आई हॉस्पिटलमध्ये होती, ती कोविडने गेली होती, वडील कोविडने गेले होते, स्वतः त्यांची वाईफ गायनेकोलॉजिस्ट होते, ते डॉक्टर पोटाचे विकार तज्ज्ञ होते, तर ते ते एका आयसोलेशन सेंटरमध्ये अडकले होते. मग त्यांचं यूट्यूबवरती एक आव्हान आलं की मला वाचवा तुम्ही, माझी आई गेली, माझे आई वडील गेलेत, मला कोरोना लोकांची सेवा करता करता झाला आहे. आणि त्या काळामध्ये जिल्हाबंदी होते, तुम्हाला आठवत असेल तर परमिशन घ्यायला लागायचे. मग मी माननीय उपमुख्यमंत्री साहेबांशी बोललो की दादा असं असं आहे, आपल्याला हे करायला लागेल. मग त्यावेळेला ती पहिली केस होती की सोलापूरवरनं थेट रुबी हॉलपर्यंत आपण अख्खा तो ग्रीन कॉरिडॉर करून दिला होता. त्यावेळेला DYSP साहेबांनी, शिरगावकर साहेबांनी आम्हाला अख्खी त्या पोलिसिंग जी होती त्यासाठी पूर्ण मदत केली होती. हे ते देशातलं पहिलं उदाहरण होतं की आपण पेशंट कसे रिस्क, नंतर ते गाईडलाईन्स बदलत गेल्या, ते सगळं डायल्यूट झालं, मग उपचार जागोजागी सुरू झाले. पण तो विषय, तो जी घटना आहे, नंतर दुसऱ्या दिवशी मग सोशल मीडियाचं कौतुक होणं, त्या गोष्टी तर थोडंसं भारी वाटतात, गोष्टी होत राहतात त्या गोष्टी, पण काम करत गेलं की समाधान मिळतं, एवढं मात्र नक्की आहे.
बरोबर आहे. तुम्ही एवढ्या भरपूर ठिकाणी ग्रामीण भागात जाऊन काम केलेलं आहे, तर ग्रामीण भागांमध्ये तुम्हाला काय वाटतं की आरोग्याच्या दृष्टिकोनाने कोणकोणत्या गोष्टींचा अभाव आहे जिथं काम केलं जाऊ शकतं?
नाही, ह्याचा विचार आपण दोन पद्धतीने करू शकतो. म्हणजे जर आपण म्हणजे कुणावरती दोषारोप न करता काय गोष्टी आहेत की एक शासकीय लेवलला जे प्रयत्न आहेत ना ते थोडेसे अजूनही अपुरे आहेत. म्हणजे आता ह्या 4 वर्षामध्ये चांगल्या पद्धतीने सगळं सब सेंटर चांगले झाले, बिल्डिंग झाल्यात, इन्फ्रास्ट्रक्चर झालेत, मशिनरी आलेल्या आहेत, म्हणजे अगदी खेडोपाडीसुद्धा ब्लड स्टोरेज युनिटसुद्धा झालेले आहेत सरकारच्या लेवलला. पण तंत्रज्ञ जे आहेत किंवा ते चालवणारे जे डॉक्टर्स आहेत ते अजून खेडोपाडीमध्ये तेवढा त्यांचा पोहोच झालेला नाही, रीच झालेलं नाही. तो एक विषय आहे की स्पेशालिस्ट सर्व्हिसेस आपल्याला अजून खेडोपाडी नाही मिळत आहेत. 108 नंबरची ॲम्ब्युलन्स सेवा जी आहे हे अतिशय चांगलं उदाहरण आहे. म्हणजे कुठलंही असेल, अगदी गर्भवती माता असेल, पॉयझनिंग असेल, स्नेक बाईट असेल, ॲनिमिया असेल, रोड ट्रॅफिक ॲक्सिडेंट्स असतील किंवा साधा ताप असेल, थंडी ताप असेल किंवा भूस्खलन झालं असेल, रस्त्यावरचा ॲक्सिडेंट, पूल पडला असेल, तर 108 ॲम्ब्युलन्स ही अतिशय चांगली आपली सेवा आहे. ती खूप समाधानकारक बाब ह्या 2-3 वर्षामध्ये झालेली आहे आणि ती सरकारी यंत्रणा हळूहळू स्ट्रेंथन अप होती आहे. पण आता आणि दुसरी गोष्ट तुम्ही म्हणाला की प्रायव्हेट लेवलला काय करतील, प्रायव्हेट लेवलला काय होतं, लिमिटेशन्स खूप येतात. म्हणजे एखादं सेटअप सुरू करायचं असेल ना तर it's a team work. म्हणजे एखादा सर्जन लागतो, गायनाकोलॉजिस्ट लागतो, मग ब्लड स्टोरेज युनिट आलं, मग त्याला सपोर्टिव्ह पॅथॉलॉजिस्ट लागतो, मग ICU आला, मग फिजिशियन आलं. असं सेटअप सुरू करणं हे थोडंसं ते खूप महागाची गोष्ट आहे आणि तेवढं कुशल तंत्रज्ञान किंवा मनुष्यबळ आपल्याकडे अजून अवेलेबल नाही आहे किंवा डॉक्टर लोक खेड्यात झालं नाही म्हणतात, म्हणजे ते त्यांच्याही लाईफस्टाईलच्या काही अडचणी आहेत. म्हणजे ह्या गोष्टी कुठेतरी समाज आणि सरकार ह्यांचा समन्वय घालून करण्याच्या गोष्टी आहेत. आणि माझ्या मते दोन्हीकडनं ह्याच्यामध्ये चांगली प्रगती होते, चर्चा वगैरे होत ते चांगल्यातनं काहीतरी अजून 2-4 वर्षामध्ये चांगल्यातनं आउटपुट मिळेल आपल्याला असं वाटतंय.
डेव्हलपमेंट फेजमध्ये आहे, अजून इम्प्रूव्हमेंट होते.
हो, आता ते कम्युनिटी हेल्थ युनिट सुरू झालेत. मला वाटतं BA आयुर्वेदिक आणि होमिओपॅथी डॉक्टरांना आता सरकारने आपल्या यंत्रणेमध्ये सामावून करून घेतलं, त्याच्यामुळे आता खेडोपाडी डॉक्टर्स आता अवेलेबल्स आहेत आणि मेडिसिनचा पण पुरवठा होतोय. हळूहळू सगळ्या गोष्टी होत राहतील.
अजून एक गोष्ट मला महत्त्वाची विचारायची होती की तुम्ही किडनी डोनेट केली, तर ती किडनी डोनेशनची नक्की मानसिक तयारी तुम्ही नक्की कशी केली आणि तो पूर्ण नक्की प्रसंग काय होता?
काही काही गोष्टी खूप पर्सनल असतात. आता पब्लिक डोमेनमध्ये थोडंसं ह्या गोष्टींबद्दल माझ्याबद्दलची माहिती आहे. काही कारणामुळं मला माझ्या फॅमिली मेंबरला म्हणजे त्यांच्या त्या उपचारासाठी मला माझी किडनी डोनेट केली मी. पण बाकीच्या गोष्टी ह्या अत्यंत खाजगी असल्यामुळं आपण त्या विषयावर आता पुढचा प्रश्न तुझा घेऊ असं माझं मत आहे.
ओके. तुम्ही
पण ते मानसिकता म्हणजे आपण एक त्याच्या प्रत्येक देण्यामध्ये आनंदच असतो रे, बाकी त्याच्यामध्ये वेगळं काय आहे की नाही.
तुम्ही एवढं ॲडव्हेंचरस काम करताय, डॉक्टरांची लाईफ म्हणजे आपण जर नॉर्मल जर पब्लिक जर बघतं, ज्या दृष्टिकोनाने बघतं की फार सेफ झोनमध्ये काम करणारे लोक असतात, पण तुम्ही एवढे ॲडव्हेंचरस लाईफ जगताय तर त्याचा तुमच्यावर आणि तुमच्या फॅमिलीवर नक्की काय इम्पॅक्ट पडतो आणि ते कसं तुम्ही हँडल करता?
आता फॅमिलीवर काय पडतो तर फॅमिली सांगेल, पण मला त्यातनं खूप ऊर्जा मिळते. म्हणजे मी असं निवांत असेल तर मला खूप त्रास होतो. म्हणजे सतत मला म्हणजे माझं भूलतज्ञ म्हणजे देवाने माझी अशी निवड केली आहे की हे काम मी अतिशय बेस्ट करू शकतो. म्हणजे असं आमचे भूलतज्ञ असे म्हणतात किंवा अशा भूलतज्ञांबद्दल म्हटलं जातं की these are the next people after the God who relieves the pain of the human life. म्हणजे मनुष्य जातीची वेदना कमी करण्याचं काम भूलतज्ञ करतात, कुणानंतर? देवानंतर.
देवानंतर.
म्हणजे ह्याच्यामध्येच सगळ्या गोष्टी आल्या. मग आमचं मला नेहमीची वर्दळ खूप आवडते, मला केसेसचं शेड्यूल खूप आवडतं, मला असं सतत on the tip of the toes म्हणतो ना, सतत असं चॅलेंजेस स्वीकारायला आवडतं. एखादी हाय रिस्क केस असेल तर मला खूप आनंद होतो की म्हणजे मी माझं 100% देण्याचा प्रयत्न करतो.
हं, हं.
आणि ह्या गोष्टीमध्ये मग मला आता मी भूलतज्ञ असल्यामुळे मला स्वतःचं शेड्यूल काही नसतं की रात्री मला कॉल्स येतात, मी त्या आवर्जून करतो.
हं, हं.
पहाटेच्या वेळेला असतात, रात्री उशीर असतात, दिवसभर असतात, कधी कधी दिवसा आराम असतो.
हं, हं.
म्हणजे मी असं म्हणतो की ज्यावेळेला तुमचं प्रोफेशन म्हणजे व्यवसाय आणि तुमची पॅशन म्हणजे आवड ज्यावेळेला एकत्र येते, म्हणजे when your profession meets your passion or your passion meets your profession, then life is beautiful.
हं. बरोबर. बरोबर.
ह्या फेजमध्ये मी सध्या आहे. म्हणजे मला हे खूप आवडतं माझं सगळं बिझी शेड्यूल, माझं बिझी असणं मला खूप आवडतं. जर वेळ असेल तर मग मी थोडंसं वाचतोय, सध्या डोक्यामध्ये काही अजून प्रोजेक्ट चालू आहेत, त्याच्यावरती काम चालू आहे. म्हणजे मला डिझास्टर मग किंवा आपत्कालीन ह्याच्यामध्ये थोडंसं एक पुस्तक लिहिण्याचं माझं सध्याचं म्हणजे अगदी बडिंग स्टेजला म्हणतो ना आपण किंवा प्रिमिटिव्ह स्टेजला त्या डिस्कशन्स किंवा माझ्या मनात विचार चालू आहेत. काही दिवसांनी काही वर्षांनी कदाचित मी मोठा प्रोजेक्ट घेऊन तुमच्यासमोर येऊ शकेल पुन्हा. म्हणजे अशा पद्धतीने करा, सतत बिझी असणं चांगलं.
नक्कीच.
फायनान्स माझा सगळ्यात अजून आवडता विषय आहे. Next is finance. मग मी ते अभ्यास करत असतो, वाचत असतो, ऐकत असतो आणि बरं वाटतं नवीन नवीन गोष्टी शिकायला.
हं.
मित्रांमध्ये मिशन साहित्य कट्टा आपला सुरू आहे, निसर्ग जागर सुरू आहे. मित्रमंडळी मला आवडतात, माणसं आवडतात.
नक्कीच सर. आता तुम्हाला शेवटचा प्रश्न. तुम्ही तुमचं प्रोफेशन हँडल करत करत तुम्ही समाजसेवेत मोठ्या प्रमाणात काम करता, तर या सगळ्या दृष्टिकोनातून आमच्या विचारमंथनच्या श्रोत्यांना काय सल्ला द्याल किंवा काय संदेश द्याल?
<laughs> विचारमंथनच्या श्रोत्यांना किंवा आपल्या म्हणजे भारत हा तरुणांचा देश आहे.
हं.
प्रत्येक गोष्टीकडे समाजानं किंवा तरुणांना एक सेन्सिटिव्हरित्या पाहिलं पाहिजे.
हं, हं.
म्हणजे मला असं म्हणायचं की प्रत्येकानं आपापलं काम छान केलं पाहिजे, विद्यार्थ्यांनी चांगला अभ्यास केला पाहिजे, चौकस विचार केला पाहिजे.
हं, हं, हं.
म्हणजे अगदी सोशल मीडियाच्या आहाराने जाता एक बॅलन्स विचार करणं, थोडंसं पुस्तकांचं वाचन केलं पाहिजे, समाजामध्ये काय चाललंय, आपल्याला काय शिकवत आहेत, भारताची पुढं कशी ग्रोथ स्टोरी असणार आहे ह्याचा विचार विद्यार्थ्यांनी केला पाहिजे. शिक्षकांनी त्यांचा पूर्ण वेळ जो आहे तो छान डिलिव्हर केला पाहिजे त्यांच्या नॉलेज देण्यामध्ये. अभियंत्यांनी त्यांचे चांगले स्किल्स वापरून व्यवस्थित स्ट्रक्चर्स बनवले पाहिजे. डॉक्टरांनी चांगली सेवा दिली पाहिजे. तुझ्यासारख्या मित्रांनी चांगल्या पद्धतीने समाजासमोर चांगले विचार आणले पाहिजे. म्हणजे प्रत्येकाने आपापला विचार करून आपापला व्यवसाय छान केला ना छान पद्धतीने तरी वेगळा संदेश द्यायची काहीच गरज नाही.
बरोबर.
स्वतःला स्मरून, स्वतःच्या सदसद्विवेकबुद्धीला स्मरून जे योग्य वाटेल आणि इंट्युजन फॉलो करा, ते काम निश्चित करा. मग तुम्ही ह्याच्यामध्ये तुमचं लोक काय म्हणतील, मला पैसे नाहीत माझ्याकडं, माझ्याकडनं हे काम होईल, काही पैसे लागत नाहीत. समाजामध्ये एखादं विधायक काम उभं राहायला की विधायक चळवळ उभं राहायला पैशांची गरज पडत नाही, टीमची गरज पडत नाही. तुमची जर आंतरिक उर्मी खूप चांगली असेल आणि तुमचा ते करण्याचा जो हेतू शुद्ध असेल आणि प्रचंड लगन असेल ना, तर मोठी मोठी कामं ही अगदी स्क्रॅचपासून म्हणजे म्हणतो ना शून्यातून तयार होतात.
नक्कीच.
म्हणजे मैं तो अकेला ही निकला था और बस कारवा बनता गया, अशी स्टोरी होऊन जाते. सगळ्यांनी आनंदी राहा, हेल्दी राहा, एवढंच मी सांगेन.
नक्कीच सर. तुमचा जो आत्तापर्यंतचा प्रवास आहे फार इंटरेस्टिंग, ॲडव्हेंचरस आहे, ज्यात की फक्त ॲडव्हेंचरस नाही तर एम्पॅथीनी लोकांकडे बघणं, समाजाला जेवढं आपल्या ह्याने देणं होईल, तुम्ही प्रोफेशनलही करत आहात, सामाजिक दृष्टिकोनानेही तुम्ही समाजाला मदत करत आहात, तुम्ही असंच करत राहा, अशा तुम्हाला विचारमंथनकडून खूप खूप शुभेच्छा. आणि तुम्ही आज आम्हाला वेळ दिल्याबद्दल तुमचं खूप खूप धन्यवाद.
तुझंही खूप काम चालू आहे, तुलाही खूप शुभेच्छा आणि सर्वांचे आभार. Thank you very much.